आज तुम्हाला सांगतो, या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर मला याच्या पुढे कंप्लेंट आली तर याच्यावरती मी त्या कॉलेज आणि शाळेवरती कारवाई करेन, लक्षात ठेवा. हे तुम्ही हलक्यामध्ये घेऊन.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्यासोबत UMESH PATOLE आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि अनेक विषयांना धरून ते नेहमी चर्चा करत असतात. पण आज अशाच पद्धतीने कॉलेज आणि शाळा या विषयांवर ते बोलणार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे. तर आपण UMESH PATOLE यांच्याशी बोलूया. उमेशजी नमस्कार.
नमस्कार सर.
उमेशजी, आपण गेली अनेक वर्ष समाजकार्य करत असताना आपण अनेक विषयांना धरून नेहमी बोलत असतात आणि त्याच पद्धतीने आज तुम्ही नवीन विषय घेऊन येत आहात. शाळा आणि कॉलेजचा हा प्रामुख्याने विषय आहे. नेहमीच अनेक विषय शाळा कॉलेजेसचे राहिलेले आहेत, पण तुमच्याकडनं विषय जाणून घ्यायला आवडतंय की काय नेमका हा विषय आणि तुम्ही कुठला आवाज उचलताय, काय सांगाल?
सर, खरं म्हणजे सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे की तुमच्या चॅनलवरती मला बोलायला संधी दिलीत. आपण माझा बोलण्याचा उद्देश आहे की शाळा आणि कॉलेजेसमध्ये आजकाल एक बघण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाताना मुलांची जी स्थिती होती ती आजपर्यंत पॅरेंट्सला कळलेलीच नाहीये. मुलगा आपला किंवा मुलगी आपली ज्यावेळी शाळेत जाते किंवा कॉलेजमध्ये जाते त्यावेळी तिच्यावर, त्या मुलावरती किंवा मुलीवरती काय घडतंय हे आजपर्यंत कुठल्याही पॅरेंट्सला माहीत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज मी आता सध्या मी कुठल्या शाळेचं नाव घेत नाही, मी सर्व शाळांबद्दलच बोलतोय. या सर्व शाळांमध्ये बघायला गेलं ना, आता या प्रत्येक शाळेची एक एक बिल्डिंग आहे, 5-5 6-6 माळ्यांची झालेली आहे. 5-5 6-6 माळ्यांची बिल्डिंग झाली असल्यानंतर सुद्धा हे लोक काय करतात, हे शाळेवाले काय करतात, स्टुडंट्सना मोठमोठ्या बॅग्स घेऊन ग्राउंड फ्लोअर पासून ते 5व्या माळ्यापर्यंत किंवा 6व्या माळ्यापर्यंत चालत जायला लावतात. मग त्यांच्या हेल्थचा इश्यू निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे जर कॅन्टीनचं बघायला गेलं तर कॅन्टीनचं पण तेच आहे, उच्च प्रतीचं जेवण मिळत नाही, कॉस्टली आहे, गरीब घरातल्या मुला मुली कसं खाणार? तर हे सर्व मुद्दे आहेत ना, कॉलेज आणि स्टुडंट कॉलेज आणि त्यांच्या जे फॅकल्टी मेंबर यांनी हा विषय मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही लोक जे फीस घेता, आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो अतुल भाऊ, की हे लोक फीस घेतात, हे लोक फीस घेतात, हे फीस अफाट असते हो, अफोर्ड करू शकत नाही गरीब माणसाला, बिलकुल अफोर्ड नाही करत. पण तरीही आपली मुलं शिकावी म्हणून ही काम करणारे लोक, जी बाहेर काम करणारे लोक, जी गरीब लोक आहेत, ती काय करतात, आपलं पोट कापून या मुलांना शिकवतात. पण या मुलांवरती शाळेत काय होतं कळत नाही. एका शाळेबद्दल मी बोलतो, त्या शाळेचं नाव घेत नाही, पण एक विषय मी मांडतो की आता मोबाईल बघितलं आपण, हा मोबाईल अतिशय सुखसोयीचा झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये त्याचा गैरफायदा पण बरेच लोक घेतात. कसं मी तुम्हाला सांगतो, मी एका शाळेमध्ये आता गेलो होतो, तिथे एका पॅरेंट्सने मला कंप्लेंट दिली होती. मी त्यांना विचारलं काय कंप्लेंट आहे, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या मुलाचा रोज व्हॉट्सअपवरती फोटो येतो. म्हटलं कसा? त्यांनी सांगितलं की जर तो म्हणजे कोणी असो XYZ, त्यांनी जर होमवर्क नाही केलं तर त्याला जमिनीवरती बसवतात, बाहेर उभं करतात आणि त्याचा जो फोटो आहे तो व्हॉट्सअपवरती टाकतात. ते म्हणतात नाही आम्ही याच्यासाठी टाकतो की तो मुलगा सुधरावा. आता तुम्ही मला सांगा, याने मुलगा सुधरवणार की त्याचं मानसिक संतुलन बिघडणार? तर हे जे मुद्दे आहेत ना, हे अतिशय निंदनीय आहेत आणि याच्यावरती नक्कीच कारवाई करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सरकारने एक नियम काढलेला आहे की मुलींना उच्च शिक्षण देणं, पण ते उच्च शिक्षण कुठे दिसत नाही मला. तर प्रत्येक शाळेमध्ये मुलगी असो, ती SC ST कॅटेगरीची जरी असली तरी तिला फुल फीस भरावी लागते. तर माझं सरकारला हे निवेदन आहे, ही विनंती आहे सरकारला की मुलींसाठी, मुली आणि मुलं दोन्ही असो, मी काय मुलींचं बोलत नाही, यांच्यासाठी थोडंसं कन्सेशन द्या. जे उच्च कॉलेज जे खरोखर अफोर्ड करू शकतात त्यांना द्या, पण जे खरोखर गरीब आहेत त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड बघून करा. मला असं पण काही ठिकाणी कळले आहे की ज्या ठिकाणी SSTचा कोटा असतो किंवा कुठला असतो तर त्यांना तो कोटा मिळत नाही. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना हीन दर्जाची वागणूक देण्यात येते आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारण्यात येतात की जातीचं सर्टिफिकेट आणा, हे आणा, ते. असे मुद्दे जे आहेत या मुद्द्यांवरती आपल्याला बोलणं गरजेचं आहे. बरं, आणखी एका शाळेमध्ये असं मला कळलं की मुलाने फीस नाही भरली तर त्याचा रिझल्ट देत नाही, त्याला एक्झामला बसायला देत नाही. कुठलं असलं कुठलं सर्क्युलर आहे की ज्याच्यामध्ये मुलाला शाळेमध्ये फीस नाही भरली म्हणून सर्क्युलर तुला शाळेमध्ये एक्झाम अपिअर करण्यासाठी हे नाही देत, तुम्ही लोक परमिशन देत नाही. तर माझं सरकारला नम्र विनंती आहे की अशा प्रकारच्या शाळा आणि कॉलेजेस जर करत असतील तर यांचं लायसन्स पहिले तर बंद करा.
म्हणजे उमेशजी, तुम्हाला असं म्हणायचं आहे की थोडक्यात हे शाळा आणि कॉलेजेस फक्त बिझनेस झालेला आहे, या ठिकाणी शैक्षणिक उपक्रम हे नावापुरते राबवले जात आहेत.
हो, नावापुरते, बरोबर आहे सर. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, हे जे फॅकल्टी मेंबर्स, या फॅकल्टी मेंबर्सने मी काय म्हणतो, एवढी फीस तुम्ही घेता ना, मग मुलांना वरती खाली जाण्यासाठी लिफ्टचा यूज काय करून देत नाही तुम्ही लोक त्यांच्या. मग एक मी काय म्हणतो, त्या ज्या स्टुडंट आहेत त्यांनी दोन दोन बॅगा घेऊन वरती जाणार स्टुडंटचा, मग बघा किती त्रास होतो. तुम्हाला फीस दिल्यानंतर सुद्धा आमचे जे पॅरेंट्स आहेत हे घरी बसलेले असतात, या पॅरेंट्सला आजपर्यंत हे कळलं आहे की आपला मुलं कसं असतं, मुलं घरी जाऊन आईला सांगत नाही की नको नको आपल्याला भीती वाटते. काय काय मुलं भीती वाटते, काय काय लोकांना, काय काय मुलांना भीती वाटते. पण माझा बोलण्याचा उद्देश आहे की तुम्ही पॅरेंट्सला एकदा मुलांना विचारा ना की खरोखर ही गोष्ट खरी आहे का.
बॅगा घेऊन वरती जाणं, किती थकतात. 2-3 माझे स्टुडंट्स आहेत, त्यांनी पण मला ही कंप्लेंट केली आहे. तर माझी नम्र विनंती आहे शाळा आणि कॉलेजेसला की तुम्ही याच्यावरती जरूर विचार करा. आणि लिफ्ट जर तुम्ही करत असाल तर फक्त फॅकल्टी मेंबर्स, मग फॅकल्टी मेंबर्सनी पण वरती जायचं चालत आणि वरती खाली यायचं. माझा म्हणजे माझं कुठलाही, हे सर्व माझी मुलं आहेत, या मुलांना त्रास व्हावा हे मी बिलकुल हे करणार नाही. जर एखाद्या मुलाने याच्या पुढे कंप्लेंट केली तर याच्यावरती धोरण देईन मी, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा, तुम्ही शिक्षणासाठी करता ना, मग शिक्षणच द्यायचं. त्याला होमवर्क नाही केलं तर त्याला उभं नाही करायचं. कोणी टेक्स्टबुक नाही आणले तर तुम्ही लोक त्याला शाळेमध्ये उभं करता, कशासाठी उभं करता? तुम्ही शिक्षण देण्यासाठी येता की मुलांचा इन्सल्ट करण्यासाठी येता? आज तुम्हाला सांगतो, या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर मला याच्या पुढे कंप्लेंट आली तर याच्यावरती मी त्या कॉलेज आणि शाळेवरती कारवाई करेन, लक्षात ठेवा. हे तुम्ही हलक्यामध्ये घेऊ नका. आम्ही हलक्यामध्ये घेतो म्हणजे तुम्ही आम्हाला हलक्यामध्ये, ही जी पॅरेंट जे मेहनत करून पैसे तुम्हाला देतात ना, हे तुमच्या आयुष्य आरामण्यासाठी नाही देत. फॅकल्टी मेंबर्सनी लक्षात ठेवा, प्रत्येक प्रिन्सिपलला आणि प्रत्येक ट्रस्टीला माझी नम्र विनंती आहे. आणि हे खडसावून मी तुम्हाला सांगतोय की याच्या पुढे जर मला कुठली कंप्लेंट आली तर त्या शाळेचा आणि याचा पूर्णच पूर्ण रिपोर्ट मी घेईन आणि किती लोकांना किती SC कॅटेगरीवर किती कोट्यांना तुम्ही प्राधान्य दिलं याच्याबद्दलची माहिती मी जरूर घेणार. तेव्हा माझी नम्र विनंती आहे प्रत्येक शाळेला आणि कॉलेजेसला की या विषयावरती गंभीरतेने दखल घ्या, अन्यथा आम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.